श्री स्वामी समर्थ. ज्योतिष केंद्रामध्ये स्वागत आहे. रोजाचे राशी भविष्य माहिती करून घेण्यासाठी लगेच सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ लाईक करून कॉमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. तर चला पाहूया आजचे कुंभ राशी भविष्य. कार्यालयातून लवकर बाहेर पडण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्या मौज मजा विरंगुळ्यासाठी वेळ खर्च करा. आपल्या माहितीतील लोकांमुळे उत्पन्नाचा नवा स्रोत सुरू होईल. तुम्ही पार्टी देण्याचा विचार करत असाल तर तुमच्या सर्वात चांगल्या मित्रांना बोलवा. तुमचे कौतुक करणारे अनेक जण असतील. या सुनसान जगात मला एकटे सोडू नको अशी आपला प्रियकर उगाच लाडीगोडी करेल, त्यामुळे सावधानता बाळगा. कामाच्या जागी तुम्ही घटना नीट हाताळल्या नाहीत, विशेषतः तुम्ही धोरणीपणाने वागला नाही तर नव्याच अडचणी निर्माण होण्याची शक्यता आहे. लोक तुमच्या बाबतीत काय विचार करतात आज तुम्हाला या गोष्टीचा काहीही फरक पडणार नाही. तसेच आज तुम्ही रिकाम्या वेळेत कुणासोबत भेट घेणेही पसंत करणार नाहीत आणि एकांतात आनंदी राहाल. आजचा दिवस हा तुमच्यासाठी मर्यादा सोडून वागण्याचा दिवस आहे. प्रेम आणि रोमॅन्स करताना तुम्ही सीमा गाठणार आहात. आजचा लकी क्रमांक आहे तीन. आजचा उपाय, लाल कपड्यामध्ये मसुराची डाळ ठेवून त्या पोटलीला आपल्या जवळ ठेवल्याने नोकरी बिझनेसमध्ये उन्नती होईल. सर्वांचे कल्याण होवो ही स्वामीचरणी प्रार्थना. कॉमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ.